आज आपण एक विषय घेऊन आलोय, तो विषय म्हणजे तुम्हाला ब्रेस्ट फिडिंगच्या बद्दल माहिती देण्यासाठी. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, 555, Narayanpeth, Pune 30. Breast feeding कधी करावं, ब्रेस्ट फिडिंग किती दिवसांसाठी करावं, Exclusive breastfeeding म्हणजे काय, पान्हा फुटतो म्हणजे काय, याबद्दल आपण या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की ब्रेस्ट फिडिंग हे चालू कधी करायचं. तुम्ही मला विचाराल की ब्रेस्ट फिडिंग एस्टॅब्लिश होतं का होत नाही. What is establish म्हणजे काय, की आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, जेव्हा तुम्हाला डिलिव्हरी होते तेव्हा त्या स्पर्शाने, बाळाच्या स्पर्शाने जो पान्हा फुटतो त्याला ब्रेस्ट फिडिंग एस्टॅब्लिश होणं म्हणतात. आणि ब्रेस्ट फिडिंग एस्टॅब्लिश होण्याच्या आधी जेव्हा तुम्हाला चौथा आणि पाचवा महिना असतो तेव्हा ब्रेस्ट ही व्यवस्थित पद्धतीने सिक्रिशन्स करण्यासाठी, दूध निर्माण करण्यासाठी, ज्याला आपण गॅलॅक्टोगोगस म्हणतो, ते दिले पाहिजे. मग तुम्ही मला विचाराल की गॅलॅक्टोगोगस म्हणजे काय? तर साधं शतावरी पावडर घेणं किंवा तुम्ही दूध घेणं किंवा दूधयुक्त पदार्थ घेणं, यामुळे तुम्हाला ब्रेस्टमध्ये जे चेंजेस होतात त्यामुळे ज्या वेळेला तुम्हाला ब्रेस्ट मिल्क बाळाला पाजायचं आहे तेव्हा ब्रेस्ट ह्या तयार होते. आता मला विचाराल तुम्ही की ब्रेस्ट मिल्क आपण देताना कधी पाजलं पाहिजे, तर ह्यासाठी दोन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. एक म्हणजे की आपल्याला कांगारू केअर आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे का, आणि कांगारू केअर म्हणजे ज्या वेळेला बाळाची डिलिव्हरी होते आणि त्या बाळाचं जेव्हा स्पर्श जेव्हा आईला होतो आणि आईचा स्पर्श बाळाला होतो आणि ते लॅच केलं जातं, म्हणजे बाळ हे छातीला जेव्हा जवळ येऊन ते धरलं जातं तेव्हा त्यांचा पान्हा फुटतो आणि हा पान्हा फुटणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. मला बरेचदा लोक विचारतात की दूध हे बाळाला पुरत नाही तर मी काय केलं पाहिजे. बाळाला दूध पुरत नाही असं कधी होत नाही. परमेश्वरांनी जेव्हा आपल्याला ब्रेस्ट फिडिंग ह्यासाठी ज्या छातीमध्ये जे चेंजेस निर्माण केलेले आहेत ते प्रत्येक स्त्रीमध्ये होतात. त्यामुळे तुम्हाला ब्रेस्ट मिल्क कमी निर्माण होतंय किंवा तुम्हाला ब्रेस्ट मिल्क तयारच होत नाही असं होत नाही. अनलेस अँड अदरवाईज तुम्ही जर प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झाली असेल किंवा तुम्ही स्ट्रेसमध्ये असाल किंवा ब्रेस्ट फिडिंगच्या वेळेला तुम्हाला आधी जेव्हा चौथा पाचवा महिना चालू असेल तेव्हा तुम्ही जर व्यवस्थित पद्धतीने ट्रीटमेंट घेतली नसेल तर तुम्हाला ब्रेस्ट फिडिंग ही डेव्हलप होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ब्रेस्ट फिडिंग करताना मला जर बाळाला दूध पुरलं नाही तर मी काय करावं. आपल्याला जेव्हा विचार केला पाहिजे, जेव्हा तुम्ही ब्रेस्ट फिडिंग हे चालू करता तेव्हा ब्रेस्ट फिडिंग ह्या एका छातीतनं आपण दिलं पाहिजे आणि जेव्हा ती छातीतनं दूध पाजणं हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे की बाळ हे फक्त पहिल्या 5 ते 10 मिनिटातच जास्तीत जास्त दूध पितं. त्याच्यानंतर जो अवधी बाळ आईबरोबर घालवतं ते त्याच्या सटायटी लेवल येण्यासाठी, म्हणजे ते बाळाला पूर्ण परिपूर्णता होऊन ते बाळ झोपण्यासाठी केलं जातं. जर पहिल्या 5 ते 10 मिनिटांमध्ये सुद्धा बाळाला ब्रेस्ट फिडिंग करताना बाळ रडत असेल तर आपण दुसऱ्या छातीवरनं बाळाला दूध पाजू शकतो. बाळाला दूध पुरत नाही असं होत नाही. त्यामुळे जर आपण व्यवस्थित आहार ठेवला ब्रेस्ट फिडिंगच्या वेळेला, जर तुम्ही व्यवस्थित दूध प्यायलात किंवा तुम्ही सकस आहार घेतलात तर ब्रेस्ट फिडिंगचे प्रॉब्लेम्स येत नाहीत.
मग मला बऱ्याचदा विचारलं जातं की आम्ही ब्रेस्ट पंप वापरू का किंवा छातीत चोळून घेऊ का? तुम्ही जर मला विचारलात की ब्रेस्ट पंप किंवा जे छातीत चोळणं ह्याच्यामुळे छातीचे दूध वाढेल का, तरी कधीच शक्य नाही. जेव्हा ज्या स्त्रिया छाती चोळून घेतात, त्या मला बऱ्याचदा ऐकायला येतं की त्या ज्या नलिका असतात त्या नलिका व्यवस्थित केल्या जातात. तसं कृपा करून मी सगळ्यांना निमंत्रण सांगतो की कृपा करून तसलं काही करू नका, कारण का त्या कुठल्याही गोष्टी करून कुठल्याही पद्धतीने दूध वाढत नाही. त्यांनी काय होतं तर तुम्हाला दुधाच्या गाठी होतात, नंतर तिथे ॲब्सेस होतं. त्यामुळे तुम्ही ब्रेस्ट चोळणं किंवा ज्याला छाती चोळून देणं, तर ह्या कृपा करून त्याच्या भानगडीत पडू नका. राहिला प्रश्न की ब्रेस्ट पंप आम्ही मागतो, कारण का आजकाल IT crowd आहे, प्रत्येकाला असं वाटतं की नवीन जे बाजारात आहे ते सर्वात उत्तम आहे, सिलिकॉन निपल आलेत, मी सगळंच केलं. अरे जेव्हा या जगामध्ये काही नव्हतं तेव्हा पहिले जे झालं ना ती म्हणजे आई. जर त्याची जगाची उत्पत्ती जर आईपासनं झाली, तिने तेव्हा जर काही सिलिकॉन पंप होते का, तेव्हा काही तुम्हाला ब्रेस्ट पंप होते का, तर का मार्केटिंगच्या मागे पळायचं? ब्रेस्ट पंपनी काय होतं की मॅक्झिमम तुम्हाला तिथून दूध हे ओढलं जातं आणि त्या ओढल्यामुळे तुम्हाला निपलला क्रॅक्स निर्माण होतात आणि त्या क्रॅकमुळे परत इन्फेक्शन होतं आणि मग तुम्हाला परत ब्रेस्ट दुखायला लागते. तर ह्या सगळ्या भानगडीमध्ये न पडता जर आपल्याला एका छातीमधनं दूध हे कमी पडत असेल तर आपण दुसऱ्या बाजूने दूध हे बाळाला नक्कीच पाजू शकतो. तिसरी गोष्ट मला जेव्हा विचारली जाते की ब्रेस्ट हे खूप जड पडतात आणि बाळ पिलं नाही तर काय करायचं, आम्ही ते दूध काढून आम्ही फेकावं लागतं. मैत्रिणींनो, जेव्हा तुम्हाला दूध हे जास्त प्रमाणात येत असेल तर तुम्ही ते बॉटलमध्ये स्टोअर करू शकता. पुढच्या वेळेला जर त्याला फीड कमी पडलं तर ते व्यवस्थित तुम्ही ते दूध पाजू शकता. आजकाल पुण्यासारख्या शहरामध्ये सुद्धा ब्रेस्ट हे मिल्क बँक आहे. जर एखाद्या स्त्रीला ब्रेस्ट मिल्क एस्टॅब्लिशच झालं नाही तर ब्रेस्ट मिल्कच्या बँकेमधनं तुम्ही ते ब्रेस्ट मिल्क घेऊन तुम्ही तुमच्या बाळाला पाजू शकता. तर मग असं जर तुमच्या स्वतःचंच ब्रेस्ट मिल्क हे जास्त प्रमाणात होत असेल तर ते तुम्ही स्टोअर करून नंतरच्या फीडला वापरू शकता. जसं सकाळचं थोडं तुम्ही जर जास्त बनवलं तर तुम्ही दुपारी जेवणामध्ये घेतातच ना, तर that is not the question की तुम्ही किती वेळा पाजलं पाहिजे. आता मग हा मला एक प्रश्न येतो की आम्हाला ब्रेस्ट मिल्क पाजत असताना किती तासांनी पाजलं पाहिजे? तुम्ही लक्षात घ्या, दर 2 तासानंतर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग केलं पाहिजे. ब्रेस्ट फिडिंग करत असताना हे बघितलं पाहिजे की तुमची ब्रेस्टला बाळ हे बरोबर लॅच झालं आहे की नाही. कारण का जेव्हा तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करता तेव्हा बाळाचं डोकं आणि बाळाच्या आतला जो भाग आहे तोंडाचा तो व्यवस्थित ब्रेस्टला लॅच केला गेला पाहिजे. जर ते लॅच झालं नाही आणि फक्त निपल बाळाच्या हिरड्यांमध्ये आलं तर तुमच्या निपलला इंजुरी होईल आणि ते निपल्स दुखायला लागतं. तिसरी गोष्ट म्हणजे किती वेळापर्यंत आम्ही ब्रेस्ट मिल्क दिलं पाहिजे, तर बाळाला एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग हे 6 महिने केलं पाहिजे. 6 महिन्यानंतर युजली ब्रेस्ट फिडिंग केलं नाही तरी चालतं, पण जर तुम्ही करू इच्छित असाल तर 1 वर्ष किंवा 1.5 वर्षापर्यंत करा, पण त्याच्या पुढे ब्रेस्ट मिल्क हे देऊन तसा बाळाच्या वाढीसाठी उपयोग होत नाही. आता आपण शेवटच्या क्षणाला येऊया व्हिडिओच्या, की ज्याच्यामध्ये तुम्ही ब्रेस्ट मिल्कचे फायदे काय आहेत हे पण लक्षात घेतलं पाहिजे.
ब्रेस्ट मिल्क जर आपण पाजत असाल आणि ब्रेस्ट फिडिंग करत असाल तर त्याच्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे तुमचं वेट लॉस होतं. कारण का आजकाल प्रत्येकाला असं वाटतं की माझं वजन कमी केलं पाहिजे, तर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करा, तुमचं ऑटोमॅटिकली वजन कमी होईल. दुसरी गोष्ट म्हणजे ब्रेस्ट फिडिंगमुळे तुम्हाला ब्रेस्ट कॅन्सर होण्याची शक्यताही कमी असते. तिसरी गोष्ट म्हणजे जर तुमचे ब्रेस्ट फिडिंग करत असताना म्हणजे स्तनपान करत असताना जर तुमचे शारीरिक संबंध आले तर तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्याची शक्यतासुद्धा कमी असते. जर हे तीन फायदे असतील तर ब्रेस्ट फिडिंग का करत नाही? त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, ब्रेस्ट फिडिंग हा सर्वात उत्तम मार्ग आहे आणि ह्याच्यामुळे मला सगळ्यांना निवेदन करावंसं वाटतं की ब्रेस्ट फिडिंग हे प्रत्येक स्त्रीने जेव्हा ती गर्भवती होते आणि जेव्हा ती आई होते तेव्हा करावं. याबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.